हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी पैठणी ब्लाऊजची डिझाईन बनवणार आहे. आता ही या पॅचवर्क ब्लाऊजची डिझाईन याआधी पण मी बऱ्याच बनवलेल्या आहेत, पण ही फक्त एक वेगळी डिझाईन आहे. डिझाईनमध्ये बदल येतो, बाकी पॅचवर्क ब्लाऊज जो आहे तो तुम्ही माझ्या पद्धतीने स्टिच नक्की करून बघा, खूप सोप्या पद्धतीने आहे. तर बॅकसाईड जो आहे तो तयार आहे. कॅनॉस घेतलेला आहे ब्लाऊजच्या उंची एवढा आणि जी काही मूळ उंची आहे ती आपण इथं काढून घेतली सर्वात पहिलं आणि मग त्याच्यानंतर खालच्या साईडनी थोडासा कॅनॉस जो आहे तो वाढव धरला आणि हा बॉक्स काढून घेतला, म्हणजे हा आपला मेन गळा येणार आणि त्याच्या साईडनी 1 इंच आणि मी एक्स्ट्राचा बॉक्स काढून घेतला, कारण की पॅचवर्क ब्लाऊज आहे आपले 2 गळे याच्यामध्ये येणार आहेत. आतमधला जो गळा आहे तो आणि जो बाहेरचा गळा आहे तो, तर बघा या पद्धतीने मी शेप देते आहे. तर चांदणी गळ्यासारखाच खालचा जो आकार आहे तो काढून घेतला आहे. आणि हे अशा वेळेस ज्या वेळेस अशी डिझाईन असते ना त्यावेळेस आपल्याला कॅनॉस घ्यायचा आहे. असं नाही, माझ्या ब्लाऊजला पण कधी कधी फिनिशिंग जी आहे ना पूर्ण बिघडून जाते. जर एखादं साडीतलं सिल्क असेल, कधी कधी लाईट नसेल आणि लाईट जर नसली ना तर खूप प्रॉब्लेम येऊन जातो कधी कधी. आणि ब्लाऊज तर हा मला द्यायचा होता अर्जंटमध्ये, तर मी याचा फोटोसुद्धा घ्यायचा म्हणजे ज्यावेळेस कस्टमरच्या पाठीवर हा ब्लाऊजची डिझाईन कशी दिसते याचासुद्धा मला फोटो घ्यायचा होता. पण ब्लाऊज इतका घाईघाई शिवला ना की ते कस्टमरसुद्धा ब्लाऊज घेऊन गेलं आणि मला पण फोटो घ्यायचं शूट करायचं ध्यानातच राहून नाही गेलं. आणि मग त्याच्यानंतर आहे ना तुम्हाला सांगते खूप सुंदर वाटत होती ही डिझाईन. आणि आतमधला मी पानाचा आकार काढून घेतला. लाईट जर नसेल ना तर आपल्याला इस्त्री जर केली ना कधी कधी या पॅचवर्क ब्लाऊजला इतकी छान अशी फिनिशिंग येते, पण कधी कधी लाईट जर नसेल आणि त्याशिवाय जर पायावर शिवायचं परत त्याच्यानंतर जे आहे ना डिझाईन बनवायला खूप प्रॉब्लेम येऊन जातो. आणि अशा पद्धतीने आपण इथं डिझाईन काढून घेते. तर मग कधी कधी ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ना ती बऱ्याच वेळेस माझ्याकडनं सुद्धा बिघडून जाते. तर काही अडचण नाही, तरी पण मी ब्लाऊज जो आहे ना तो कंप्लीट करून दिला आहे. लाईट असो नसो आपल्याला ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचा असतो. तर बघा ब्लाऊजच्या उंची एवढं मी काढून घेतलेलं आहे कॅनव्हास, पण आपल्याला लक्षात ठेवायचं आपला जो बॅक साईड पार्ट आहे तो उंचीच्या खाली नको जायला डिझाईन, नाही तर मग प्रॉब्लेम येऊन जातो. जो कॅनव्हास आहे त्याच्या एवढं जो आहे ना अस्तर मी इथं घेतलं आहे आणि त्याला साईडनी या पद्धतीने कवर करून घेते आहे. बघा आता इथंच इस्त्री जर असती तर आपण त्याला प्रेस करून घेतला असता आणि ब्लाऊजला आणखीन फिनिशिंग आली असती, पण जाऊ द्या, जसं आहे तसं आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर आपण इथं साईडनी कॅनव्हासच्या कडेनी काढून घेतलं.
अस्तर जे आहे ते जॉईंट करून घेतलं. जॉईंट करून घेतल्यानंतर आता आपण ब्लाऊज जो आहे तो आपला रेडी तयार करायचा आहे. आपल्याला खालच्या साईडने कमरेला अर्धा इंचाची टीप मारून घ्यायची आहे. बॅक साईड पार्ट अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर जे आता सध्या ट्रेंड चालू आहे चंद्रकोरी पैठणी, तर त्याच्यावरचाच ब्लाऊज आहे हे. तर साडी जी होती ती आंबा कलर आहे आणि ब्लाऊज जो आहे तो निळ्या कलरचा निघलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथं कमर खालच्या साईडने जोडून घेतल्यानंतर वरच्या साईडने पण एक दाबटीप देऊन घेतोय. साडी ही थोडी सिल्क पैठणीमधली होती, सुळसुळी होती आणि अशी खूप अशी सटकत पण होती मशनीमधून. तर अशा पद्धतीने आपण हे अस्तर जे आहे ते याला जॉईंट करून घेतोय. तर आपला बॅक साईड पार्ट जो आहे ना तो तयार झालेला आहे. उरलेला अस्तर पण मी इथं कट करून टाकलं. आता मधला सेंटर धरायचा आहे आपल्याला. आपला ब्लाऊज जो आहे ना तो थोडासा सुळसुळा आहे, पैठणी सिल्क आहे तर पण सुळसुळा आहे. बऱ्याच पैठणी ज्या आहेत ना थोड्याशा कडकमध्ये असतात, तर ब्लाऊज जो आहे ना तो इकडे तिकडे सरकत नाही. तर मी ब्लाऊजचा आहे ना मधला सेंटरसुद्धा काढून घेतला आणि कॅनव्हासचाही मधला सेंटरवर एक टीप मारून घेतली. म्हणजे आपला मधला सेंटर आहे ना तो कुठं इकडे तिकडे सरकणार नाही, नाहीतर मग ब्लाऊजची डिझाईनसुद्धा ही आपली एक साईडला जाते. त्यामुळं आपण इथं या पद्धतीने मधला सेंटर धरून टीप मारून आणि अर्धी एक बाजूने जी डिझाईन आहे मोठा गळा आपला बाहेरचा तो आपण याच्यावरती टीप मारून घेतली. तर संपूर्ण गळ्याच्या वरतून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ज्यावेळेस असे आपण डिझाईन घेतो ना, ज्यावेळेस असे कोपरे येतात तर आपल्याला तिथं व्यवस्थित जे आहे ना कोण्यांवर आपल्याला व्यवस्थित सुई जी आहे ना आपल्या मशनीची ती त्याच्यावर अटकून ठेवायची, त्याच्यानंतरच फिरवायचं आहे. म्हणजे मग आपली टीप जी आहे ना ती व्यवस्थित येते. तर या पद्धतीने आपला जो मोठा गळा आहे तो आपण इथं झालेला आहे. आता जो आतला गळा आहे तो आपण इथं कट करून घेऊ आणि सेम आपण जो टीप मारली त्याच्या बाहेरून पाव इंचाने कट करून घेऊ. तर टिपेला धक्का नाही लावायचा. आता ही कोणे असल्यामुळं जे आहे ना आपल्याला इथं कट लावताना पण आपल्याला आपल्या टिपेला कट नाही लागला नाही पाहिजे. आणि जे कोपरे आपले कोणे आहेत तिथं छोटेसे कट लावून घेऊ. आता हे गळा जो आहे हा आतमध्ये आपण पलटी मारून देऊ.
अशा पद्धतीने आपण जी डिझाईन घेतली ती छान अशी आपण आतमध्ये फोल्ड करून घेतली. आता याच्यावरतून आपण कडेने टीप मारून घ्यायची आहे. जर तुम्ही इस्त्री करत असाल तर याच्यावर टीप मारायच्या आधीच तुम्हाला काय करायचं आहे, इस्त्रीने छान असं प्रेस करून घ्यायचं याच्यावरून, म्हणजे तुम्हाला टीप मारायला नाही इतकं सोपं जाईन, इझी जाईन आणि फिनिशिंगसुद्धा तुमच्या ब्लाऊजला जबरदस्त येईल, छान अशी फिनिशिंग येईल. अशा पद्धतीने आपण इथं जी गळाची डिझाईन आहे ती आपली झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही सुद्धा डिझाईन तुम्ही सिम्पलमध्ये घेऊ शकतात, पण जे कोपरेत ते आपले जे कोणे आहेत गोल गळ्याचे आपण घेतलेले त्यांनी जे आहे ना कधी कधी पलटीसुद्धा पडतात. तर इथं आपल्याला छोटे छोटे ट्रिक्स यूज करू शकतो आपण, तिथं मणीचे हे लावू शकतो जेणेकरून ती पलटी फोल्ड होणार नाही. आता साडीतला कपडा आपल्याला यूज करायचा आहे. इथं ब्लाऊजचा जो काठ होता तो आपण बाहीसाठी वापरला आहे आणि एक साईडचा काठ जो होता ना तो बारीक होता, त्यामुळं आपण एक मोठा काठ जो आहे तो बाहीला वापरला. मग आपण साडीतला इथं थोडासा कपडा जो आहे ना तो काढून घेतला, मध्यभागी कट करून तो आपण एकमेकांना जोडून घ्यायचा, म्हणजे आपला पीस जो आहे ना ब्लाऊजचा थोडा साडीतला कपडा तो थोडासा असा या पद्धतीने मोठा दिसतो. आणि हे बघा, जो आतमधला पॅच होता आपला डिझाईन कट केल्यानंतरचा कॅनॉस तो आपण इथं वेगळा करून घेतला, टीप मारलेली उसवून घेतली, एक कॅनॉस मोकळा करून घेतला आणि त्याच्यानंतर कॅनॉसच्या बाहेरून आपल्या जवळजवळ डिझाईनच्या जो डिझाईन जी आपण कट केली त्याच्या बाहेरसुद्धा आपला कपडा जो आहे ना तो शिल्लक राहायला पाहिजे 1.5-2 इंचाचा. अशा पद्धतीने आपल्याला अस्तर जे आहे ते घ्यायचं आहे आणि त्याशिवाय आपला ब्लाऊज तर आपला जो साडीतला कपडा आहे तो सुद्धा, आणि साडीतला कपडा सरळ ठेवून त्याच्यावरती आपण अस्तर आणि मग तो कॅनॉस जो आहे तो आपण इथं ठेवून घेतला. त्याच्यानंतर आपला कट झाल्यानंतर म्हणजे छान असा आतमध्ये फोल्ड होईल. तर मटका पानगळा आहे. या पद्धतीने आपण इथं आतला गळा जो आहे ना तो बाहेर काढून घेतला.
तर आपल्याला इथं टिप मारून घ्यायची याच्यावरतून. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल चॅनलवरती, तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर सुद्धा लाईक करा. आणि चॅनलवर बरेच व्हिडिओ अपलोड आहेत, डिझाईनचे आहे, पेपर कटिंगचे आहेत. तुम्हाला पेपर कटिंगला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कटिंगचा स्टिचिंगचे व्हिडिओ बघू शकतात किंवा तुम्हाला कोणचे ब्लाऊज शिवताना कोणते प्रॉब्लेम येतात ते तुम्ही शेअर करू शकतात. आणि व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला एक रुपयाही लागत नाही. त्यामुळं तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळं मी जे व्हिडिओ टाकल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि लाईक केल्यामुळं मी जे व्हिडिओ बनवते ते आणखीन मैत्रिणींपर्यंत पोहोचतात. त्यामुळं तुम्ही नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कोणी मैत्रिणींचे तुमच्या जर कोणी मैत्रिणी ब्लाऊज शिवत असतील किंवा तुमच्या ताई बहीण कोणी पण ब्लाऊज शिवत असतील त्यांच्याबरोबर तुम्ही व्हिडिओ शेअर पण करू शकता, जेणेकरून ते त्यासुद्धा घरबसल्या जे आहेत ना आपल्या व्हिडिओ जे आहेत ते बघू शकतात आणि ते सुद्धा ब्लाऊज शिकू शकतात. तर अशा पद्धतीने मी इथं काय केलं आहे, जी पायपिंग न लावता जी लेस आहे आपली बॉर्डर लेस सोनेरी कलरची गोल्डन, ती आपण इथं टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपलं इथं झालेला आहे गळा. तर आतमधला आता जो पॅच आपल्या म्हणजे जो आपण वरचा साडीतला कपडा आहे तो आपल्याला इथं हे करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण जॉईंट करून घेतला, टीप मारून घेतली, वरच्या साईडनी पिना लावून जॉईंट करायचे. मी सांगितलं तुम्हाला जसंच की कधी कधी ब्लाऊजला, माझ्यासुद्धा ब्लाऊजला कधी कधी फिनिशिंग ही येत नाही, त्याच्यामुळं तुम्हीसुद्धा जास्त टेन्शन घ्यायचं नाही की आता आपल्याच ब्लाऊजला असं होतं, असं काही नसतं. व्हिडिओ शूट करताना खूप काळजी घ्यावी लागते की तुमच्यासमोर असं कोणचंही कपडा जो आहे ना तो असा दिसला नाही पाहिजे, त्यामुळं खूप मेहनत असते व्हिडिओ मागं. मी आजचा व्हिडिओ खूप घाईघाई आणि खूप फास्ट असा तयार केलेला आहे, कारण की कस्टमरला अर्जंट द्यायचा होता त्यामुळं. आणि तुम्हाला जर काही समजलं नाही व्हिडिओमध्ये तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी याच्या साईडने सुद्धा एक लेस लावून घेते आहे आणि व्हिडिओचा फायनली लुक हाच आहे. याच्यानंतर मी याला जे आहे ना नॉड टाकली आणि आपले निळे ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे त्याचीच फुलं करून टाकलेत. ब्लाऊज दिसायला खूप सुंदर दिसत होता पाठीवर, पण आपला जो फोटो आहे तो घ्यायचं माझ्याकडनं राहून गेलं. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी आणखीन जे आहे ना बरेच आपल्याकडे डिझाईनचे ब्लाऊजचे व्हिडिओ आले, ब्लाऊज जे आहेत ते आलेले आहेत, ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक पण करा आणि चॅनलवर नवीन असाल कोणी मैत्रिणी तर सबस्क्राईब करा. जसं मी सांगितलं, एक पैसाही लागत नाही चॅनलला लाईक करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.